जत जिल्हा सांगली येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय विक्रम ढोणे यांचे जत तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी घंटानाद आंदोलन. या आंदोलनास सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष माननीय विवेक कोकरे, जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उत्तम सेठ चव्हाण, कुंभारीचे युवा नेते नाथा पाटील यांच्यासह जत शहरातील युवा नेते माननीय संतोष मोटे, रमेश बिराजदार आदी मान्यवरांनी या आंदोलनास पाठिंबा दिला. पाहूया या आंदोलनाचा आढावा.
आज सामाजिक कार्यकर्ते माननीय विक्रमभैया ढोणे यांनी जो जत तालुक्यातल्या विविध प्रश्नांसाठी जत तालुक्यातल्या सर्व जतवासियांच्या वतीनं जे घंटानाद आंदोलन केलेलं आहे, त्या घंटानाद आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. जिथं जिथं जतच्या विकासाचा प्रश्न आहे, जतच्या समस्यांचा प्रश्न आहे, लोकहिताचा प्रश्न आहे, तिथं तिथं असणाऱ्या सगळ्या मागणीसाठी, सगळ्या गोष्टींसाठी आम्ही विक्रमभाई यांच्या सोबत आहोत. आज एकंदरीत फार चांगल्या पद्धतीनं आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्यांना त्यांनी या ठिकाणी स्पर्श केला आहे. खऱ्या अर्थानं सरकारचं या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष आहे, त्यामुळे सरकारला हा आवाज पोचवण्यासाठी जो घंटानाद विक्रमभैया यांनी केला आहे त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अशा ज्या काही सरकारला जागा करण्यासाठी ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या याच्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत राहू असं आश्वासन या निमित्तानं देतो.
आज राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरुवात आहे. राज्य शासनाचं या जत तालुक्यातील प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी जत तालुक्यातील जागरूक नागरिकांच्या वतीनं घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रातील सर्वात क्षेत्रफळ मोठा असलेला हा जत तालुका, या तालुक्याचं विभाजन व्हावं, उमदी आणि संख आणि माडगा या ठिकाणी स्वतंत्र पोलीस ठाणे निर्मिती व्हावी. त्याच पद्धतीने जत शहर व जत शहरालगतची 6-7 खेडी घेऊन जत शहर पोलीस ठाणे स्वतंत्र व्हावं आणि वाहतूक शाखा स्वतंत्र व्हावी. त्याच पद्धतीनं कोट्यावधी रुपये खर्च करून या तालुक्यामधील आरोग्य विभागानं उपजिल्हा रुग्णालयाची इमारत पूर्ण आहे. कुंभारी असेल, मुचंडी असेल, जाटर बबलात असेल, या ठिकाणच्या उपकेंद्रांच्या इमारती पूर्ण आहेत, पण पदनिर्मिती अभावी तिथलं कामकाज ठप्प आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून सुद्धा सक्षम आरोग्य सुविधा उपलब्ध नाही, तर ती करावी. त्याच पद्धतीनं विस्तारित म्हैसाळ योजनेचं कार्यक्षेत्र हे जत तालुका असताना या योजनेचं कार्यालय मात्र सांगलीत आहे, ते कार्यालय जतला स्थलांतरित करावं. या तालुक्यातून 4 राष्ट्रीय महामार्ग गेलेत. या महामार्गावरती अपघातून शेकडो लोकांचा प्राण गेलेला आहे आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासन अजून किती जणांचा जीव जायची वाट पाहत आहे, कारण या तालुक्यात एकाही महामार्गाला सर्व्हिस रोड नाही आहे. त्याच पद्धतीनं मनरेगाची कामं थांबलेली आहेत. हा तालुका नंदादीप तालुका म्हणून प्रशासन एकीकडे जाहीर करतं, पण प्रत्यक्षात कामाला गती नाही. त्याच पद्धतीनं जत शहराच्या हद्दीतील शेतकऱ्यांसाठी सुद्धा मनरेगा कक्ष नगरपालिकेमार्फत चालू करावा. या प्रमुख मागण्यांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही जत तालुक्यातील जागरूक नागरिक आज प्रशासकीय भवन येथे घंटानाद आंदोलन करून या प्रश्नाकडे लक्ष वेधत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून विभागाला 1 रुपयाही मिळाला नव्हता, तर पुरवणी अर्थसंकल्पात किमान या तालुक्याच्या पायाभूत सुविधासाठी 100 कोटी रुपयाची तरतूद करावी, अशी या आंदोलनाच्या माध्यमातून आमचं राज्य शासनाला आव्हान आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.